नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, सोमवार हा आपला साप्ताहिक राशी भविष्याचा वार आहे. आज नारळी पौर्णिमा आहे, रक्षाबंधन आहे. सगळ्या लाडक्या बहिणींना आणि त्यांच्या भावांना नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. मंडळी, सोमवारी मकर राशीत, मंगळवार बुधवार कुंभ, गुरुवार शुक्रवार मीन आणि शनिवार रविवार मेष असं चंद्राचं परिभ्रमण आहे. तर त्यानुसार आपण 12 राशींचं या सप्ताहाचं म्हणजे 19 ते 25 ऑगस्ट 2024 याचं राशी भविष्य कथन करायला सुरुवात करूया. मेष रास, सोमवारी <clears throat> दशमामध्ये चंद्र आहे आणि मकर राशीचा चंद्र आहे, त्यामुळे कामात मन लागणार नाही, एक प्रकारचा आळस असेल, कामामध्ये काही त्रास होण्याची शक्यता आहे. तर त्या दृष्टीने जास्त विचार करू नका. मात्र पुढचे 2 दिवस उत्तम आहेत, लाभाच्या दृष्टीने चांगले आहेत. तुमची कामं ही अडलेली असतील किंवा समोर येणारी असतील तर ती कामं होतील. त्यामुळे शक्य तितक्या वेगाने आपलं हित साधून घेण्याचा प्रयत्न करा, कारण गुरुवार शुक्रवार हे त्रासाचे आहेत, खर्चाचे आहेत, थोडाफार मनाला उद्विग्नता येईल, क्लेश होतील. मात्र आठवड्याच्या शेवटी शरीर प्रकृती चांगली राहील, मानसिक स्थिती उत्तम राहील आणि आठवड्याच्या शेवटी शनिवार रविवार मित्रमंडळी, पत्नी यांच्याबरोबर आनंदात जाईल. वृषभ रास, वृषभ राशीला सोमवारी गणपती गौरी निमित्त गावाला जायचे बेत आखले जातील. तिकीटं मिळणार नाहीत कदाचित, पण गाड्या शोधल्या जातील, कशा प्रकारे जायचं याचे बेत होतील, प्लॅन आखले जातील.
मनाप्रमाणे बुकिंग न मिळाल्यामुळे थोडाफार मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे. मात्र मंगळवार बुधवारी नोकरी धंदा व्यवसायात चांगलं यश मिळेल. नोकरीमध्ये मनाप्रमाणे घटना घडतील. तुमच्या कर्तृत्वाला वाव मिळेल, कर्तृत्वाला उजाळा मिळेल, वरिष्ठांकडून वाहवा होईल. जर वडील आजारी असतील किंवा तत्सम काही असेल तर त्यांची प्रकृती सुधारते आहे असं तुम्हाला दिसून येईल. आठवड्याचा शेवट हाही अत्यंत चांगला आहे. आठवड्याच्या शेवटी सर्व प्रकारचे लाभ होतील. सर्व प्रकारच्या चांगल्या घटना आठवड्याच्या शेवटी घडण्याची शक्यता आहे. हा मात्र रविवारी कुटुंबासाठी खर्च करावा लागेल, आकस्मिकरित्या खर्च होईल. मिथुन रास, सोमवारी शरीर प्रकृती सांभाळा. एक प्रकारचं मांद्य, ज्याला मंदपणा म्हणतात, तो आपल्या हालचालींमध्ये, विचारांमध्ये सोमवारी येण्याची शक्यता आहे. मात्र मंगळवारपासून आठवडा उत्तम आहे. मंगळवारी धार्मिक कार्यामध्ये भाग घ्याल, प्रवासाचं ठरवाल लांबच्या. त्याच्यानंतर नोकरी धंदा व्यवसायामध्ये चांगलं यश मिळेल. नवीन व्यवसाय सुरू करायला बुधवार गुरुवार चांगले आहेत. आठवड्याचा शेवट हा सर्व प्रकारचे लाभ होतील. अडकलेले पैसे सुटतील. नवीन उत्पन्नाचे स्रोत नजरेला येतील, तर त्या दृष्टीने लक्ष ठेवा. कर्क रास, सोमवार गृहसौख्य, जोडीदाराचं सौख्य, वैवाहिक जोडीदाराचं सौख्य या दृष्टीने चांगलं आहे. पार्टनर देखील सहकार्य करतील व्यवसायातले. मात्र मंगळवार बुधवारी जरा शरीर प्रकृती सांभाळायची गरज आहे. मंगळवार बुधवारी शरीर प्रकृती सांभाळा. जरा जरी काही तुम्हाला वाटलं तरी लगेच डॉक्टरकडे जा, अंगावरती काढू नका. आठवड्याचा शेवट चांगला आहे.
नोकरीधंदा व्यवसायामध्ये देखील चांगला आहे. एकंदरीत बंधुवर्गाकडून देखील काही चांगली बातमी किंवा बंधुवर्गाच्या भेटी होण्याची शक्यता आहे आठवड्याच्या शेवटी. आणि आठवड्याचा शेवट हा आनंदात मित्रमंडळींबरोबर किंवा घरातल्या माणसांबरोबर आनंदात जाईल. सिंहरास. सिंहराशीला हा आठवडा थोडासा वाईटच आहे. आठवड्याच्या सुरुवातीला त्रास होईल, शरीर प्रकृती बिघडेल, कफ वात पित्त त्रिदोष हे उफाळून आपला आळीपाळीने प्रभाव दाखवतील. आठवड्याच्या मध्यावरती गृहसौख्य लाभेल, कौटुंबिक सुख लाभेल. मात्र परत आठवड्याचा शेवट हे जो सुरुवात झालेली आहे त्या सुरुवातीचा परिपाक या दृष्टीने म्हणजे शरीर प्रकृती बिघडण्याच्या दृष्टीने, मानसिक स्थिती बिघडण्याच्या दृष्टीने हे तुम्हाला दिसून येईल, तेव्हा सावध राहा. कन्या रास. आठवड्याच्या सुरुवातीला संततीकडून चांगली बातमी कळेल. संततीची चिंता असेल तर ती चिंता दूर होईल. संततीच्या प्रगतीसंबंधी चिंता असेल तर ती चिंता देखील दूर होईल. मात्र उर्वरित आठवडा हा त्रासाचा जाणार आहे. गुप्त शत्रूंचा त्रास, हाताखालच्या नोकरा चाकरांचा त्रास, नोकरीमध्ये हाताखालची जी माणसं आहेत ती माणसं न ऐकल्यामुळे त्यांचं काम तुम्हाला करायला लागल्यामुळे होणारा त्रास असा होईल. एखादी वस्तू गहाळ होण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी गृहसौख्य लाभेल, जोडीदाराचं सुख लाभेल, पार्टनर हा सहकार्य करेल. मात्र परत आठवड्याचा शेवट हा त्रासाचा, आजाराचा जाण्याची शक्यता आहे, तेव्हा सावध राहा. तूळ रास. सोमवारी काहीही करू नये असं वाटेल. मनाला उभारी येणार नाही. आजचं काम उद्यावर ढकलायची प्रवृत्ती राहील. मात्र मंगळवार बुधवार चांगले आहेत. मंगळवार बुधवारी सगळी महत्त्वाची कामं करून घ्या.
कारण पाचवा चंद्र आहे, ज्याला सुसंगती म्हणतात, म्हणजे वेळेवरती वेळचं काम वेळेवरती होणं किंवा वेळचं काम वेळेत करणं ह्या गोष्टी तुम्हाला जमतील. आठवड्याच्या शेवटी बारीक सारीक कुरबुरी म्हणजे सर्दी म्हणा, खोकलं म्हणा, पडसं म्हणा, बारीकसा ताप म्हणा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. गुप्त शत्रूंचा त्रास होऊ शकतो. मात्र काही धनलाभाची देखील शक्यता नाकारता येत नाही. वृश्चिक रास. वृश्चिक राशीला आठवड्याची सुरुवात ही चांगली आहे. छोटे प्रवास होतील, बंधुवर्गाच्या भेटी होतील, कर्तबगारीला वाव मिळेल. आठवड्याच्या मध्यावरती गृहसौख्य लाभेल. आईकडून चांगली बातमी कळेल. गृहसौख्याच्या दृष्टीने किंवा घर, स्थावर, वाहन यांचं सुख लाभेल. आठवड्याच्या शेवटी अत्यंत चांगलं ग्रहमान आहे, चंद्राची साथ चांगली आहे, त्यामुळे अडकलेली, मागे पडलेली, राहिलेली कामं किंवा ज्या ज्या गोष्टी अशा असतील त्या सगळ्या निपटून घेण्याकडे लक्ष द्या, त्याचा निपटारा करा. दिवस चांगले आहेत. धनुरास. धनुराशीला सोमवारी काही व्यय होण्याची शक्यता आहे. अनाठाई पैसा खर्च होण्याची शक्यता आहे, त्यामुळे मनाला त्रास होईल. नंतर मात्र चांगलं आहे. बंधुवर्गाकडून चांगल्या बातम्या कळतील. वारसा हक्काच्या बाबतीत काही जर केस बीस असतील तर त्या दृष्टीनेही चांगली बातमी तुम्हाला कळू शकते. आठवड्याच्या शेवटी गृहसौख्य लाभेल, घराचं सुख लाभेल, घरात शांतता राहील. मात्र तोंडावरती ताबा ठेवा, शब्द जपून वापरा. मी म्हणतो तेच खरं असं काहीही करू नका, म्हणजे गृहसौख्य हे चांगलं लाभेल आणि आठवडा शांततेत जाईल. मकर रास.
मकरेला सोमवार हा अतिशय म्हणजे ज्याला कंटाळवाणा म्हणावा असा जाण्याची शक्यता आहे. उत्साह नाहीसा राहील, उत्साह नाहीसा होईल, काही करावंसं वाटणार नाही, कामं पुढे ढकलावीत असं वाटायला लागेल. कुणाला भेटायचं असेल तर त्या भेटण्याकडे देखील कल राहणार नाही. तर त्या दृष्टीने हा सोमवार आहे. मात्र मंगळवारपासून तुम्हाला मंगळवारी अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. मंगळवार बुधवार पैशाची काही कामं अडलेली असतील तर ती होतील. त्या दृष्टीने प्रयत्न करायला मात्र हवेत. असंच घरात बसून काही तुमची कामं होणार नाहीत, तुम्ही शेवटी प्रयत्न करायला हवेत. हा महत्त्वाचा भाग आहे त्यातला. आठवड्याच्या शेवटी देखील हा चांगला आहे. आठवड्याच्या शेवटी देखील तुमच्या कर्तबगारीला वाव मिळेल, नवीन कल्पना सुचतील, नोकरी धंदा व्यवसायाचं एक्सपान्शन करण्याच्या दृष्टीने तुम्ही विचार करायला लागाल. हा अत्यंत शुभ शकून आहे. कुंभरास. कुंभराशीला सोमवार हा खर्चाचा आहे, व्ययाचा आहे, पैसे घालवण्याचा आहे, व्यर्थ खर्च होण्याचा आहे. तेव्हा सावध राहा, कुणालाही कर्ज देऊ नका, परत पैसे तुमचे येणार नाहीत. शरीर प्रकृती मध्यावरती आठवड्याच्या चांगली राहील. काही शारीरिक त्रास असेल तर तो कमी होईल. कफवात पित्त त्रिदोषतम जर काही त्रास असेल तर तो देखील कमी होईल. आठवड्याचा शेवट हा दोन पैसे हातात खुळखुळवण्याचा जाईल. नोकरी धंदा व्यवसायात, नोकरीत असाल तर काही प्रश्न नाही, तर काय पगार व्हायचा तेव्हा होईल. पण कुणाला उधार उसनवार दिलेली असेल तर ती वसूल होण्याची शक्यता आहे. व्यवसायात असला तर मात्र पैसा येण्याची शक्यता या आठवड्यात आहे. व्यवसायाच्या दृष्टीने आणि त्या व्यवसायातनं आवकीच्या दृष्टीने आठवड्याचा शेवट हा चांगला आहे. मीन रास. मीन राशीला आठवड्याची सुरुवात ही म्हणजे आशेवरती असणं आणि मनोभंग होणं हा जो प्रकार आहे, म्हणजे कुठल्या तरी काही गोष्टींची कामाची आशा असेल तुमची, पण ती होणार नाही, त्याने मनोभंग होईल, असं काहीतरी होण्याची शक्यता आहे. आणि त्यातनं उद्विग्नता येईल, मानसिक त्रास होईल, त्यातनं चुकीचे निर्णय घेतले जातील, पैसे खर्च होतील, व्यर्थ खर्च होतील, अनाठाई जातील, तेव्हा सावध राहा. आठवड्याच्या शेवटी शरीर प्रकृती चांगली असेल.
काही कुठून दोन पैसे येण्याची शक्यता असेल तर ते पैसे तुम्हाला मिळण्याची शक्यता आठवड्याच्या शेवटी आहे. तेव्हा मंडळी, हे होतं 12 राशींचं या आठवड्याचं सर्वसाधारणपणाने भविष्य. तुम्ही हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही लाईक करत नाही आहात, लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.